नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरात भारतीय शिक्षण प्रसारक संस्था संचलित श्री खोलेश्वर शैक्षणिक संकुलात श्रीमद भगवत गीता जयंती कार्यक्रम संपन्न झालाय. या कार्यक्रमासाठी बहु सोमयाजी यज्ञ मार्तंड दीक्षित यज्ञेश्वर शेलुकर महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर श्रीकृष्णाच्या मूर्तीचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर संस्थेच्या वतीने व शाळेच्या वतीने शेलुकर महाराज यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी संस्थेचे किरण कोदरकर यांनी या कार्यक्रमासंदर्भात प्रास्ताविक केले.
भगवद्गीतेचं काय महत्व आहे? तर भगवद्गीता आपण म्हणतो उपनिषदांचं सार. आता लहान मुलांना हे उपनिषद, पुराण काय करणार, बरोबर आहे ना, वेद. आपण फक्त इतिहासाच्या पुस्तकात असं काहीतरी ऐकलेलं असेल, पण थोडक्यात अगदी दोन शब्दांमध्ये फक्त सांगायचं म्हणलं तर आपण प्रत्येकजण काहीतरी काम करत असतो. तुमच्या विद्यार्थी दशेत तुम्ही अभ्यास करत असता, आमच्या अवस्थेमध्ये आम्ही काहीतरी काम कर्म करत राहतो. तर हे प्रत्येक कर्म कोणत्याही फळाची अपेक्षा न करता करत राहायचं, मनोभावे करत राहायचं आणि चांगल्या मनाने करत राहायचं. इतका साधा सोपा, अगदी तुम्हाला कळेल असा आपण गीतेचा सुद्धा सार काढू शकतो. आणि हे आपल्याला लहानपणापासून जर आपल्या मनात बिंबवता आलं तर आपला समाज सुद्धा असाच एक सुद्धा चांगल्या लोकांचा, चांगल्या वृत्तीचा, जे आपल्या संस्कृतीने आतापर्यंत टिकून ठेवलंय ते सगळं पुढे घेऊन जाणारा, विश्वबंधुत्वाची कल्पना साकार करणारा असा होऊ शकतो. याच्यासाठी म्हणून आपण गीता जयंती साजरी करतो. आणि
विशेष म्हणजे वेद पाठशाळेच्या विद्यार्थ्यांनी मंत्रोच्चार केले. त्यानंतर श्री सुक्त पठण करण्यात आले. यात विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग होता. यावेळी वेदपाठ शाळेतील विद्यार्थ्यांचे कौतुक व सन्मान करण्यात आला. यावेळी महाराजांनी आशीर्वचन सर्वांना दिले.
गीता जयंती आहे. गीतेमध्ये भरपूर ज्ञान आहे. आपण जेवढं शिकल गीता तेवढं कमी आहे, परंतु या तत्वामध्ये, ज्ञानामध्ये, त्याच्या गांभीर्यामध्ये न जाता आपण थोडासा सरळ अर्थानं गीतेकडे बघूया. गीता काय आहे? गीता एक दोन टीम मध्ये चाललेला क्रिकेटचा खेळ ग्राउंडवर आपण पाहतो.
कोण जिंकतं कोण हरतं ते म्हणजे गीता आहे. गीतेमध्ये कर्माला प्राधान्य दिलेलं आहे. कर्म म्हणजे आपण जे हातातून काम करतो, जे आपल्या बुद्धीनं काम करतो, ते सगळं कर्म, ते सगळं कर्म म्हणजे ईश्वराची पूजा आणि तीच खरी पूजा असं भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. मग कर्म काय, त्याची पूजा काय? आपल्याला वर्गात जर छान शिकवतात गुरुजी गणित, इंग्रजी इंग्रजी विज्ञान, भौतिकशास्त्र वगैरे, तर ते नीट समजावून घेणे, घरी आल्यावर त्याचा अभ्यास करणे, त्याचे प्रश्नोत्तर लिहिणे आणि गुरुजींना छान नेऊन दाखवणे, त्यांची सही घेणे, त्यांची शाबासकी घेणे. मग वर्गातून घरी गेल्यानंतर ते घरून वर्गात येईपर्यंत आपण ते त्या अभ्यासाशी एकरूप झालेलो असतो. ते.
या कार्यक्रमात पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी भजन सादर केले. शंखनाद अद्वैत गिरी यांनी केला. गीता पठण बारावा अध्याय माधव जोशी यांनी, तर भगवद्गीतांची आरतीचे सादरीकरण श्रीकांत देशपांडे व विद्यार्थी यांनी, तर सूत्रसंचालन अभिषेक राजूरकर यांनी, तर आभार दत्तप्रसाद गोस्वामी यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.